हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे गार्लिक ब्रेड. तर त्यासाठी आपल्याला एक चमचा तेल घालायचे आहे. त्यामध्ये आपल्याला दहा ते पंधरा पाकळ्या लसूण घालायचा आहे. लसूण आपल्याला चांगला रोस्ट करून घ्यायचा आहे. हे मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्याला चांगला रोस्ट करून घ्यायचा आहे. मी आता एका भांड्यामध्ये काढते आणि हा आपल्याला गरम गरमच फोडून घ्यायचा आहे फोकच्या साहाय्याने. बघू शकता आपण, मी अशा प्रकारे फोकच्या साहाय्याने चांगला सॉफ्ट करून घेते. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी स्मूथ करून घेतलेला आहे लसूण. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मोठा चमचा अमूल बटर. एक चमचा मी बटर घालून घेतलेले आहे. सॉल्टेड बटर आहे, तर आपल्याला मीठ घालण्याची आवश्यकता नाही. आता हे चांगले आपण फेटून घेऊया. याची स्मूथ पेस्ट एकजीव होईपर्यंत फेटायची आहे. आता यातच घालणार आहोत थोडीशी कोथिंबीर, एक चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरी पावडर. आता हे सर्व एकत्र करून घेऊया, फेटून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली पेस्ट तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला बटरची पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे मी ब्रेड घेतलेला आहे, चार ब्रेड आहेत, बघू शकता आपण अशा प्रकारे. आता मी याला कापून घेते. बघू शकता आपण अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहे. आता आपल्याला यावर बटर लावायचे आहे. आपण जे मिक्सर तयार केले आहे ते लावून घेऊया.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी सर्व बटर लावून घेतलेले आहे. आता यावर आपण स्वीट कॉर्न घालून घेऊया. अशा प्रकारे आपण स्वीट कॉर्न घालून घेतोय आणि याला जरासे प्रेस करून घेऊया. आता मी यावर थोडेसे बटर घालत आहे, एक चमचा चमचा ते बटर चांगले मेल्ट करून घेऊया आणि यावर आपण अशा प्रकारे बट चांगले भाजून घेऊया. अशा प्रकारे आपण भाजून घेतोय. काढून घेतला आहे ब्रेड. आता पुन्हा आपण एक चमचा बटर घालून घेतोय आणि आपण आता दुसरा ब्रेड शेकून घेऊया. अशा प्रकारे जास्त भाजायचे नाही, हलकेसेच भाजायचे. बघा तर फ्रेंड्स, आपले तयार झालेला आहे ब्रेड, गार्लिक ब्रेड. तर अशा प्रकारे आपल्याला आता सर्व करते. बघा तर फ्रेंड्स, आपला ब्रेड तयार झालेला आहे. मी अशा प्रकारे सर्व केलेला आहे. बघू शकता आपण, खूप सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा मी गार्लिक ब्रेड बनवला बनवला आहे. मी सॉस बरोबर सर्व करत आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.